एकमेकांकडे रागाने बघितल्याच्या कारणातून तरुणाचा खून करून पळून गेलेल्या आरोपींना अटक स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची आणि इचलकरंजी पोलिसांची संयुक्त कारवाई कोल्हापूर इचलकरंजी येथील विशाल आपासो आप लोकरे याचा खून केल्याप्रकरणी आरोपी सागर मोहन वाघमारे व एकोणतीस संतोष बळवंत मुनोळी व एकवीस आणि यश अरुण चौगुले वय सव्वीस सर्व राहणार संतमाळा इचलकरंजी या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक सतरा रोजी हो रात्री दहाच्या सुमारास उत्तम चौकात विशाल यांचा खून झाला होता याची फिर्याद त्याच्या नातेवाईकांनी इचलकरंजी पोलीस ठाण्यात दिली होती या दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या झालेल्या खुनाचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आणि इचलकरंजी पोलिसांना खुनाचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या या अनुषंगाने पोलिसांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेऊन आरोपींचा शोध घेत असताना इचलकरंजी पोलिसांना या खुनातील आरोपी यश अरुण चौगुले हा पंचगंगा साखर कारखाना ताब्यात घेतली तर सागर वाघमारे आणि संतोष मुन्नोळी यांनी आपले फोन बंद करून ठेवले होते त्यांचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला हे दोघे सावंतवाडी येथे रेल्वे स्टेशनवर थांबल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी तात्काळ तेथे जाऊन या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एकमेकांच्या कडे राघाने बघितल्याच्या कारणातून विशाल लोकरे याला शुक्रवारी ढकलून देऊन त्याच्या पोटावर डोक्यात आणि मांडीत गंभीररीत्या मारहाण करून खून केल्याची कबुली दिली या तिघांना अटक करून पुढील तपासासाठी इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली याचा पुढील तपास इचलकरंजी पोलीस करत आहेत ही कार्यवाही पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित गडस विभागाचे उपविभागीय पोलिस अधिकारी निकेश खाटमोडे पाटील इचलकरंजीचे उपविभागीय पोलीस अधिकारी समीर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे पोलीस सागर चौगुले प्रदीप पाटील विशाल चौगुले समीर कांबळे सुशील पाटील यांच्यासह इचलकरंजी गावगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह पोलीस अनिल पाटील अनित कदम बाजीराव पाटील अमर कदम आणि राम पाटील यांनी केली